प्रशांत दामले आम्हाला एक भक्कम चेहरा मिळाला आणि आम्ही पॅनल केलं. नशिबाने साठ पैकी पन्नास जण निवडून आले आणि त्या पन्नासमध्ये मी उदय सामंतींना म्हणलं, मला पद द्या अगर नका देऊ, पण मला शंभरावं संमेलन मात्र द्या. माझ्या शहरामध्ये मला इतिहास करायचा आहे. बाजूची रंग, बाजूचं पुणे शहर हे सांस्कृतिक राजधानी आहे, तर किमान माझ्या शहराला उपराजधानी पद हा दर्जा मिळावा सांस्कृतिकदृष्ट्या. आणि म्हणून अविरतपणे आम्ही सर्वांनी प्रयत्न करून हे संमेलन या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मुख्यमंत्री साहेब आपण न मागता आम्हाला भरपूर दिलेलं आहे. आता मागावं काय हा मोठा प्रश्न आहे, पण मागितल्याशिवाय तर आम्ही राहणार नाही. त्यामुळं हे सर्व करत असताना बऱ्याच जणांचे हात आहेत. अजितदादा पवार यांनी देखील या संमेलनाचं स्वागत समितीचं अध्यक्षपद स्वीकारून सहकार्य केलं. आणि या परिस्थितीमध्ये आम्ही सर्व कार्यरत असताना एक मात्र चांगलं आहे हे क्षेत्र, ही सर्व बसलेली मंडळी जी आहेत ते राजकीय जोडे बाजूला ठेवून ह्या आपल्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी, सांस्कृतिक क्षेत्राची वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी भरभरून मदत केली. आणि म्हणून या ठिकाणी आवर्जून मी उल्लेख करेन, खरं तर आयुक्त सुद्धा आम्हाला एवढे चांगले भेटलेत की त्यांना सुद्धा आवड आहे स्वतःला. त्यांनी आपण सांगितल्यानंतर सुद्धा किती काम करावं, कशा पद्धतीने करावं, थोडा हात आकडता घेऊन काम करत असतात. मी तीस वर्ष नगरसेवक आहे, मला माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी परिस्थितीमध्ये हे काम करत असताना अनेकांचे हात या संमेलनात लागलेले होते. मी खरं तर माझ्या आईवडिलांना धन्यवाद देईल की या मातीत माझा जन्म झाला आणि या मातीत जन्म झाल्यानंतर सार्थक झालं माझ्या आयुष्याचं असं मी मानेल, कारण का पिंपरी चिंचवड शहरामध्ये ऐतिहासिक सोहळा संपन्न करण्यासाठी माझा कुठेतरी सारथ्य करण्याची संधी मला मिळाली. अनेक दुःख येतात माणसाच्या आयुष्यामध्ये जातात, परंतु काही चांगली माणसं आयुष्यामध्ये भेटल्यानंतर निश्चित दिशा भेटते. हृदयनाथ मंगेशकर जे असतील, लता दिदी असतील, आशाताई भोसले असतील, या सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद दिले. आमचे मोहन जोशी सुद्धा आहेत या ठिकाणी. अनेकांच्या आशीर्वादाने ही वाटचाल आहे. मी अधिक वेळ घेत नाही, परंतु मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी लोकपावचाली काळाच्या पडद्यावर असलेली एक लोककला आहे. त्या लोककलेमध्ये आम्ही सगळे जे महत्त्वपूर्ण आयुष्य जगतात कठीण पोरं, असे निलंगापासून अमरावती, बुलढाणा, सोलापूर, उस्मानाबाद या ठिकाणाहून ते सर्व लोककलेतील कलावंत आणले. त्यांनी मला खंत बोलून दाखवले की तुम्ही फक्त प्रदर्शन आमचं नाट्य संमेलनच करणार आहात का?
आमच्याकडे काय पाहणार आहेत का नाही, त्यांना आधार कार्ड म्हणजे काय माहीत नाही, त्यांना रेशन कार्ड सुद्धा काहींकडे नाही, मग ते कलाकार कलावंत नोंद नाही, नोंद नसल्यामुळे त्यांना मानधन मिळत नाही. तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर तुम्ही जबाबदारी द्या की लोक जे कलावंत आहे, आसाराम कसबे नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे संपूर्ण त्या कलावंतांना ते त्या ठिकाणी तुम्हाला तो घेऊन जाईल, परंतु कलेक्टरला त्या पद्धतीच्या त्यांना शोधून घरी जाऊन त्यांचं संपूर्ण पुनर्वसन कसं करता येईल या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकावी. या ठिकाणी दुसरी एक गोष्ट आहे की आमचं पिंपरी चिंचवड शहरामध्ये नाट्य संकुल नाही उदयजी, तुम्ही आम्हाला ते नाट्य संकुल घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत आणि आमचं एक प्रतिनिधित्व असावं विधान परिषदेमध्ये, हे अनेक वर्षाची मागणी आहे, पवार साहेबांपासून मी माग-, मागणी करत आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.